ऋणमुक्तेश्वर तालीम ऋणमुक्तेश्वर तालीम सगळ्यांचा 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 ईश्वर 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 ऋणमुक्तेश्वर ऋण मुक्तेश्वर तालीम.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM. आणि सध्या ना आपल्या शहरात म्हणजे एकूणच महाराष्ट्रात राज्यभरात गणपती बाप्पांचं आगमन झाले आणि यंदाचा गणेशोत्सव आपण राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या अंतर्गत. आणि त्याच निमित्तानं आम्ही एक उपक्रम सुरू केला आहे. आम्ही आपल्या कोल्हापुरातल्या प्रतिष्ठित मंडळांबद्दलची माहिती याबद्दल जाणून घेतोय आणि त्याच निमित्तानं आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत ऋणमुक्तेश्वर तालीम मंडळाचे अध्यक्ष गिरीश वास्कर सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
मला सुरुवातीला ना तुमच्या मंडळाबद्दल किंवा तुमची जी संस्था आहे त्याची स्थापना आणि एकूणच प्रवास जाणून घ्यायचा आहे.
आमचं ऋणमुक्तेश्वर मंदिर हे खूप पुरातन आहे. करवीर महात्म्यामध्ये उल्लेख असणारं आपलं मंदिर आहे. परिसरातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन 1942 साली तालीम मंडळाची स्थापना केली व त्या छोट्या मंदिराला, जिथं महात्म्य मोठं होतं, त्या मंदिराला एक चांगली मोठी इमारत करणे, व्यायामशाळेसाठी लोकांना प्रवृत्त करण्यासाठी तालीम तयार केली. तिथं वेगवेगळे उपक्रम सुरू झाले. ही तालीम करत असताना आमच्या परिसरातील गल्लीमधील प्रत्येक घरातील नागरिक त्या आमच्या इमारतीच्या कामासाठी श्रमदान करण्यासाठी आले. कोणी काही देणगी स्वरूपात देता येईल त्या वस्तू दिल्या. अशा पद्धतीनं 1978च्या दरम्यान आमची तालीम उभा राहील. संस्थेची स्थापना 1942ला झाली. 1978ला आमचा पहिला मजला सर्व नागरिकांच्या सहकार्याने श्रमदानातून उभा राहिला. 2000 साली नगरसेवक चंद्रकांत सांगावकर, सुवर्णा सांगावकर, विश्वनाथ सांगावकर आणि आमच्या तालमीचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, परिसरातील नागरिक या सांगावकरांच्या सहकार्यानं आणि आम्ही लोकवर्गणी सर्वांनी करून दुसरा मजला पण बांधला आणि मूर्त स्वरूप त्याचं तालीम मंडळ मंदिराचं खूप मोठ्या प्रमाणात चांगलं त्याला शोभा आली. त्यानंतर आधुनिक व्यायामशाळेला आमदार राजेश क्षीरसागर साहेबांनी मदत करून ती उभा केली तिसऱ्या मजल्यावर. आणि 2023ला मंदिराचा जो मुख्य मजला आहे, पहिला मजला, तिथं सुशोभीकरणासाठी आमदार राजेश क्षीरसागर साहेबांनी त्यांच्या फंडातून 15 लाख रुपये देऊन ते मंदिर अतिशय देखणं स्वरूप आता मंदिराला आलेलं आहे. तर मी आपल्यालाही आवाहन करतो, तुम्ही आमच्या संस्थेला भेट द्या.
नक्कीच.
चांगले उपक्रम तुम्ही आणि आम्हाला सुचवा.
नक्कीच. ऋणमुक्तेश्वर तालीम मंडळ, मी फुटबॉल पैलवान एक प्रकार ऐकला, तो काय आहे जरा सांगा ना सविस्तर.
आमची तालीम स्थापन झाली, ते संस्थापक मंडळी सर्व पैलवानकी करणारेच होते, प्रसिद्ध पैलवान. सदाशिव वास्कर आमचे जे संस्थापक होते ते संस्थानकालीन फुटबॉल पैलवान म्हणून प्रसिद्ध होते. ते प्रतिस्पर्ध्याला फुटबॉलसारख्या हवेत उडवून चित करायचे. त्यामुळे ते आज ताग्यात तालीम संघातही तिथं आजपर्यंत नाव आहे आणि संस्थानकालीनही त्यांनी खूप काळ गाजवलेला आहे. तसेच आमच्या तालमीचे माजी अध्यक्ष राजाराम वास्कर 40 वर्ष अध्यक्ष होते, यांनी आंध्र प्रदेशात जाऊन आंध्र केसरी हा किताब घेतलेला.
वा.
अशा तालीम जी कोल्हापूरची कुस्ती परंपरा आहे ही आमच्या तालमीत देखील चालत आली.
वा. अजून काय वैशिष्ट्य आहेत?
हे चालू असतानाच आता आधुनिक याच्यात मुलांनी व्यायामासाठी प्रवृत्त करण्यासाठी आधुनिक व्यायामशाळा बनवलेली आहे. तसेच पूर्वीची लोक आम्हाला सांगायची की आपल्या तालमीचा फुटबॉल संघ होता. एक 15 वर्षापूर्वी पोरांना ऐकलं आपल्या तालमीचा, कोल्हापूरला तर फुटबॉलची परंपरा आहे, आपल्या तालमीचा संघ होता, त्या पोरांनी मनावर घेतलं. आपल्या तालमीचा संघ होता, जुने लोक खेळत होते, ते पुन्हा खालच्या गटातून टीम करत 10 वर्षात आमचा संघ त्यांनी उभा केला. कोल्हापूरच्या या ह्याच्यात असंघ म्हणून आमचा संघ खेळला. आत्ता सुद्धा आमचा संघ आहे, ते सुरू आहे. खेळांना प्रोत्साहन देणे, कुस्तीची परंपरा, व्यायामाची परंपरा, हे जे कोल्हापूरचं आपलं हे आहे तर त्याला आपण पाठिंबा आपल्या इथे लोक कायम देतात आणि त्या परंपरा चालवण्याचं काम आम्ही करतो.
वा. परंपरा तर तुम्ही जपताय, पण मी मध्ये एक तुमचा किस्सा ऐकलेला की 5 फुटी शाडूची मूर्ती, तर तो थोडा सांगा ना सविस्तर.
1967 साली कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा 5 फुटी शाडूची मूर्ती, आमच्या इथं तालमीच्या इथं कुंभार समाजाचे मूर्तिकार आहेत, तर त्यांनी ते 5 फुटी शाडूची मूर्ती साकारली. ती इतकी सुबक होती. त्या काळी जे प्रसिद्ध लहान मुलांच्या गोष्टीसाठी जे चांदोबा मासिक होतं ते वेगवेगळ्या 13 भाषेमध्ये देशभर प्रसिद्ध होत होतं. तर त्यामध्ये त्या मूर्तीचा फोटो संपूर्ण देशभर प्रसारित झाला.
आता आपण बघतो की आपण गणेशोत्सवात धार्मिक कार्य तर करत असतो, पण त्यासोबतच भरपूर सामाजिक कार्य सुद्धा आपले चालू असतात. सो अशा प्रकारची कोणती सामाजिक कार्य आहेत जे आपलं मंडळ राबवते?
आमच्या मंडळाचा वर्धापन दिन दरवर्षी 1 ऑगस्टला असतो.
तर तरुण कार्यकर्त्यांनी सगळ्या मनावर घेऊन गेल्या 10 वर्षामध्ये की आपण तालमीच्या वर्धापनाला सामाजिक उपक्रम राबवूया. 100 ते 150 कार्यकर्ते आहेत. तर प्रत्येक वर्षी 1 ऑगस्टला 101 बाटल्यांचं रक्तदान तिथं आम्ही करतोय. तसंच शाहू उद्यान आहे आणि परिसरात 11 ते 25 जमल तिथं वृक्षारोपण आणि आरोग्य शिबिर हे समाज उपयोगी जे उपक्रम आहेत ते आम्ही तालमीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने दरवर्षी राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि गेली 10 वर्ष आम्ही ते करत आहे.
यंदाचा गणेशोत्सव आपण कशा प्रकारे साजरा करतोय?
आमच्या मंडळाचं मूर्ती ज्या आहेत, पूर्वीपासून मूर्तिकाम हे सुबक असते. मूर्ती पाहण्यासाठी खूप लांबून लोक येतात. तर विधायक उपक्रमाने शासनाने ज्या काही गणेशोत्सव साजरा करण्यासाठी ज्या काही शर्ती सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व काटोकाट पाळून आम्ही ते साजरा करण्याचा संपूर्ण प्रयत्न करतो.
बरोबर. आता आपण पिढी दर पिढी पुढच्या पिढीला आपली जी धुरा आहे, म्हणजे जी सामाजिक असो किंवा धार्मिक असो, ती पुढच्या पिढीला आपण हस्तांतरित करत असतो, बरोबर? तर मला सांगा की पुढच्या येणाऱ्या पिढीला तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे?
पुढच्या येणाऱ्या पिढीला आपल्याला संदेश द्यायचा आहे की आपली संस्कृती ही आपल्याला जपायला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की पूर्वी कोल्हापूरमध्ये एक परंपरा होती की प्रत्येक घरटी एक पैलवान होता. पण मला असं वाटतं की आता प्रत्येक घरटी एक बौद्धिक पैलवान पुढच्याची जर दिशा करायची झाली आणि कुटुंब जर आर्थिक स्थैर्य व्यवस्थित ते पुढं न्यायचं झालं तर एक बौद्धिक पैलवान पण प्रत्येक घरात लोकांनी शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे.
बरोबर. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही इथं आलात, एवढी चांगली माहिती दिलीत. तुमचं सामाजिक कार्य असो किंवा धार्मिक कार्य असो तुम्ही सांगितलं आणि तुम्हाला माझ्याकडून आणि 90.4 Mango FM कडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद. आणि आपण आम्हाला इथं बोलवलं, काही आमच्या विचार जाणून घेतले आणि मुलाखत द्यायची संधी दिली याबद्दल Mango FMचे आशिष कदम साहेबांचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद सर. खूप खूप धन्यवाद सर. आणि कोल्हापूरकर, हे होते ऋणमुक्तेश्वर तालीम मंडळाचे अध्यक्ष Girish Waskar sir. So sir, परत एकदा तुमचे खूप खूप आभार. कोल्हापूरकर, ऐकत राहा 90.4 Mango FM आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Stay tune Kolhapur.
ऋणमुक्तेश्वर तालीम ऋणमुक्तेश्वर तालीम सगळ्यांचा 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 ईश्वर ईश्वर ऋणमुक्तेश्वर ऋण मुक्तेश्वर तालीम.